हिललाईन पोलीस ठाण्यात भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला होता. या प्रकरणी ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. असं असताना कल्याण पूर्वेच्या विधानसभा मतदारसंघात आमदार गायकवाड यांच्यानंतर अचानक त्यांच्या पत्नी या राजकारणामध्ये सक्रिय झालेल्या पाहायला मिळतात. गेल्या एक आठवड्याभरापासून मतदारसंघामध्ये भाजपा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांची चर्चा सुरू केली आहे. त्याचबरोबर मतदारसंघातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील आशयपाडा भागात देखील भाजपा कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येने त्यांनी विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. गणपत गायकवाड यांच्यानंतर आपण राजकारणात सक्रिय राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत गणपत गायकवाड जर राजकारणात सक्रिय झाले नाही तर मात्र त्यांच्या पत्नी या विधानसभा मतदारसंघाच्या दावेदार असतील अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे.
जनता पार्टीचा विकासाचा संकल्प घेऊन आमदार गणपत गायकवाड काम करत होते व आता हा विकासाचा संकल्पाचा मार्ग न थांबवता याकरिता हे कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी गायकवाड साहेबांचा परिवार समर्थ आहे आणि जनताही त्यांच्या सोबत आहे.
ताई, आता तुम्ही राजकारणात सक्रिय असणार का?
व.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.